स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील तीन अवैध हातभट्टी दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करून तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून एकूण चौदा हजार सहाशे लिटर गुळ मिश्रित रसायन व साहित्य असा एकूण सहा लाख अठरा हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये अवैध दारू निर्मिती भागात छापा कारवाई करून हातभट्टी दारूची वाहतूक होणार नाही याकरता कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळी चार पथके तयार करून स्वतः पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकांनी मुळेगाव तांडा येथील हातभट्टी दारू निर्मिती व विक्री होत असलेल्या ठिकाणांची माहिती काढून एकूण तीन अवैध हातभट्टी दारू निर्मितीच्या ठिकाणी छापे मारून हातभट्टी दारू तयार करण्याकरता लागणारा गुळ मिश्रित रसायन साठा असा एकूण त्र्याहत्तर बॅरलमधील चौदा हजार सहाशे लिटर गुळ मिश्रित रसायन साठा मिळून आल्याने जागीच नाश करून कारवाई करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या कालावधीमध्ये अवैध दारूधंद्यांवर कडक कारवाई करण्यात येणार असून वारंवार गुन्हे करणाऱ्या इसमांविरुद्ध कडक प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, नागनाथ खुणे, विजय शिंदे, भीमगोंडा पाटील यांच्यासह एकूण चोवीस पोलीस अंमलदार यांनी केली आहे.